दुर्दैवानं तुम्हाला संघर्ष करायची आज वेळ आलेली शासकीय कर्मचारी निवशासकीय कर्मचारी हे महाराष्ट्राच्या प्रशासनाचे अत्यंत महत्वाचे घटक आहेत त्यांना सन्मानानं देण्याची भूमिका

त्याच्यामार्फत प्रशासकीय सेवेचं काम असेल जे जे काम त्यांच्याकडे येतं त्या कामातून जनतेला विद्यार्थ्यांना विद्यार्थिनीना सन्मानजनक वागणूक आणि आधार ही देण्याची जबाबदारी तुम्हा घटकांची आहे आणि ज्यावेळी तुमच्या जबाबदारी आहे त राज्य जी जाबदारी की राजा प्रशासीं शैक्षणिक क्षेत्र असां क्षेत्र असां जा त समायान जॻहि जी संधी ही तव्हां ऐं हा दृष्टिक लोकी स्कार तव्हां लोक नसे पण एकदा एकोणीसशे ऐंशी च्या साली असंच शिक्षकच राहिली महाराष्ट्रात एक आंदोलन केलं वेळे असे आंदोलन चाललं त्यावेळेच्या राज्यकर्त्यांनी त्यांच्याकडे वगैरे भूमिका घेतली मागणी काय होती मागणी ही होती की केंद्र सरकार जे देतं ते महाराष्ट्राने द्यावं आणि ती मागणी काही मान्य झालेली नाही सुदैवानं राज्य चालवण्याची जबाबदारी महाराष्ट्र झाली आणि मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेतला कि जे जे से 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 की जे केंद्र सरकार देईल ते महाराष्ट्र सरकार देईल आणि ते हा अखेर फाय गेलेलं आहे आता हा धोरणाचा भाग ज्या राज्याने स्वीकारला हो आणि राबवला आज त्याच राज्याने मला समजत नाही की सफा अनुदान ही काय बांधलेलं आहे तुम्ही वेतन द्यायचं कशाची किंमत द्यायची पण सफेद होता का आणि ती सफ्याने द्यायची ती मान्य केल्याच्या नंतर त्या संबंधीचे आदेश हे काढायचे आणि तरतूद करायचे तरतूद न करता आदेश याच्या अर्थ तो कागद कशाच्या फिरतीत टाकण्यासाठी आणि राज्याची राजाची जे द्यायचं आणि देणं गरजेचं योग्य हे फटक्याच्या नंतर त्यासंबंधीची पूर्ण तरतूद करून याबद्दल लोकांना न्याय देण्याची जबाबदारी सरकारला चालता येणार नाही आणि आज तुम्ही गेले काही दिवसापासून यासाठी संघर्ष कसा आहे राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे की शिक्षक नवीन फिरी घडवून आला घटक आज पावसामध्ये शिक्षणामध्ये इतर असतो आणि ती वेळ त्याच्यात येते हे असताना सोडवणारं नाही <प्थाथ> आम्हाला आज राज्य त्यांच्या हातामध्ये आणि काल मला रहीम सावंतांच्याकडनं समजलं की स राज्याचे माणसे असतात मला असं वाटतं की मंत्री येतात ठीक आहे त्याच्याकरतील प्रश्न सुरू असतील पण प्रश्न अद्याप सुचलेला नाही याचा अर्थ आहे की राज्य सरकारला स्पष्ट सांगावं लागेल की वाटीत कुणाच्याही व्यवस्थेत कोणाशी काही कि असेल तर त्याच्या खोलाशी जाऊ इच्छित नाही पण ज्ञानदानाची जबाबदारी ज्यांच्यावर आहे आणि उद्याची महाराष्ट्राची फिरी ही तयार करण्याची नैतिक जबाबदारी ज्यांनी अंत्यकरणापासून स्वीकारलेली आहे त्यांना संघर्ष करायची वेळ घेऊन दियून देऊ नका लवकरच लवकर जे चोवीस ऑक्टोबरचा जी काही थोडी अर्ज काढली ती फोकर अर्ज ठेवू नका त्यासाठी काय हजार वाराशे कोटी लागतील मला अकरा नक्की माहिती आहे अकरा असे त्याची तरतूद करा त्याच्या द्यायला सुरुवात करा आणि या राज्यामध्ये शिक्षकाचा सन्मानच होतो या त्याचा इतिहास घडवा हा अर्ज आम्ही लोक राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगू मला असं वाटतं की हा तुम्हा सगळ्यांचा आग्रह हा योग्य अर्ज असल्यामुळे त्यांना या उद्द्याचा निर्णय घ्यावा लागेल आणि त्यासंबंधाशी आग्रहता मी आणि आमच्या सगळ्या सहकार्यांनी या ठिकाणी घेतली जाईल ज्यावेळेला तुमच्याकडे यायचा निर्णय झाला मला सूचना सूचनांके माझ्याकडे आल्याचे आता काय करलं का ते सांगितलं किंवा माझा फायदे चालू का माझा मतदारसंघ फायद्याचं वैशिष्ट्य आहे की शिक्षकांची संख्या जास्त आहे काही गावं असे असतात की तिथे शिक्षक जास्त असतात आणि त्यांनी सांगितलं की शिक्षक उन्हा विधानाचा पावसाचा विचार न करता संघर्षाला बसला असेल तर त्या ठिकाणी आपण गेलंच पाहिजे मी जाणार आहे त्यांनी सांगितलं की मी येतो आणि त्यासाठी जे जे काही करायचं असेल त्याच्यात तुम्हाला लोकांच्या खांद्याला खांदा लावून मी कर। कर। या ठिकाणी सहकार्य करायला तयार आहे ही भूमिका त्यांनी केली त्यांच्या मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपण अपेक्षा करूया की लवकरच लवकर आज उद्या या संबंधीची तरतूद ही करून आज उद्या काय म्हणजे आज बैठक आहे बैठकीत निर्णय झाल्याच्या नंतर झी आर करायला आर्थकात्यात जावं लागतं सामान्य प्रशासन जावं लागतं त्याच्यासाठी थोडा वेळ गेला आणखी एक दिवसापेक्षा जास्त नाही या एक दिवसाच्या आतच हे करावं यासाठी मी हा सवल त्या ठिकाणी वापरला तुम्ही काही चिंता करू नका प्रशासनाचं मला थोडं समजतं आयुष्य महाराष्ट्राची विधानसभा महाराष्ट्राची विधान परिषद देशाची लोकसभा आणि देशाची राज्यसभा या सगळ्या संस्थेमध्ये गेली छप्पन वर्ष मी सतत आहे आणि त्यामुळे या प्रशासनाच्या संबंधी तुम्ही काही चिंता करू नका कसा निर्णय घ्यायचा असतो कशी तर आणायची असते आणि तुम्हाला कशी द्यायची असते हे मला तुम्ही शिकवायची गरज नाही सगळ्या शिक्षकांनी कोणतेही काळजी करू नका आता बाण तिरातून सुटलेला आहे डायरेक्ट विधानभवनात जाऊन लागणार आहे आणि पवार साहेब आम्हाला पूर्ण विश्वास आहे की काही होऊ दे परंतु हितनं घेतल्याशिवाय साहेब आम्ही उठणार नाही आणि तुम्ही निश्चित तुमचा निरोप वरती पोचेल लगेच ओके धन्यवाद आम्ही निर्णय साहेब कितीही कितीही संकट येऊ देत परंतु जो पण निर्णय होत नाही तिथला एकही आमचा बांधव शिक्षक बंधू भगिनी जागचा हलणार नाही किती संकट येऊ देत आपण आलात आणि इथं रात्री साहेब रात्री सगळ्या आमच्या महिला भगिनी याच ठिकाणी झोपलेल्या होत्या दादा पण होते दादा जवळजवळ दोन वाजेपर्यंत झोपले नाही दोन वाजता झोपले आणि परत चारला आवरून परत येथे येऊन बसले म्हणजे काम कसं करायचं असतं हे दादानी शिकवलंय आणि निश्चित आम्हाला ठाम विश्वास आहे की आज तुम्ही आलात आणि आपल्या माध्यमातून आम्हाला हे यश मिळणार याची शंभर टक्के खात्री आहे साहेब तुम्ही या ठिकाणी आलात त्याबद्दल मी संपूर्ण महाराष्ट्रातील गडचिरोलीपासून ते कोकणापर्यंत चांद्यापासून बांद्यापर्यंत आलेले जे शिक्षक आहेत या सगळ्या शिक्षक बंधू भगिनींच्या वतीनं आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो धन्यवाद